शिर्डीतील पोहेगावातून मोठी बातमी समोर येतेय. एकवीस जानेवारीला संध्याकाळी साडेपाच वाजल्याच्या सुमारास पोहेगावातील व्यापारी संकुलमध्ये असलेल्या माळवे सराफ यांच्या दुकानात अचानक दरोडेखोर घुसले. हातात कोयता, तलवार आणि गावठी कट्टा असलेल्या दरोडेखोरांनी माळवे सराफ यांच्या दुकानातील लाखो रुपयांचं सोनं लुटलं. लुटलेला माल घेऊन जाताना दु दुकानचालक ज्ञानेश्वर माळवे यांनी एका मोटारसायकलवरील दरोडेखोराला खाली खेचलं आणि आरडाओरडा केला. यामुळे आजूबाजूच्या दुकानदारांनी आणि नागरिकांनी पळून जाणाऱ्या दरोडेखोरांवर तुफान दगडफेक केली आणि यामुळे दरोडेखोरांचा डाव फसला. या घटनेत एका दरोडेखोराला नागरिकांनी ताब्यात घेतलं तर दुसऱ्याला पाठलाग करून पकडण्यात आलंय. या झटापटीत दुकानदार माळवे आणि त्यांचा मुलगा जखमी झाला असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तसेच जमावाने बेदम मारहाण केल्याने दोन आरोपींना पोलिसांनी शिर्डीमधील साईबाबा हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे.